नमस्कार मॅडम.
नमस्कार.
आपलं नाव काय?
माझं नाव संचिता मोरजकर. मी मुंबईला राहते आणि मी प्रोफेशनल सिंगर आहे.
ओके. आपल्याला काय त्रास होता?
मला डायबिटीसचा त्रास होता आहे, म्हणजे आता थोडासा आहे. मला पायाला जळजळ व्हायची त्याच्यामुळे आणि युरिनचा प्रॉब्लेम होता माझा, युरिनवर कंट्रोल व्हायचं नाही. आणखीन मला टॉयलेटचा पण प्रॉब्लेम होता आणि रात्रीची त्या पायाला जळजळ जी व्हायची त्याच्यामुळे मला झोपच लागायची नाही. असे सगळे आजार मला होते त्याच्यामुळे.
ओके. त्याच्यानंतर आपण त्यावर काय उपाय केला?
मी समर्थ सोशल फाउंडेशन आहे कोल्हापूरला. मी माझे मित्र आहेत किरण पाटील, त्यांचे मोठे भाऊ आहेत विजयदादा पाटील, यांच्याकडे मी कॉन्टॅक्ट म्हणजे किरणनेच मला कॉन्टॅक्ट करून दिलं त्यांच्याशी आणि मग विजयदादांनी मला त्या प्रॉडक्टबद्दल माहिती दिली. समर्थ सोशल फाउंडेशनतर्फे जे डायबिटीजचं हे आहे, प्रॉडक्ट आहे, त्याच्याबद्दल माहिती दिली आणि मग मी ऑनलाईन ते प्रॉडक्ट मागवलं माझ्याकडे आणि हां.
त्या किती दिवसापासून घेताय ते?
ते जवळजवळ आता मी 15 दिवस झाले घेते आणि मला आहे म्हणजे मला भरपूर त्याच्यामुळे फरक जाणवला आहे. आणि
फरक तुम्हाला स्वतःला चांगला जाणवला असं तुमचं म्हणजे जाणवलं आहेच तुम्हाला?
हो.
ओके. त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे आता पूर्णपणे रिलीफ मिळाले असं वाटतंय 15 दिवसात?
हो, कारण मला आता जी पायाची जळजळ होती ती कमी झाली आहे. प्लस हे म्हणजे मला जी सकाळच्या वेळेला जी त्रास व्हायचा, म्हणजे टॉयलेटला वगैरे व्हायचं नाही, तेही बंद झालेलं आहे. रात्रीची मुळात मेन म्हणजे झोप, ती झोप माझी कंप्लीट व्हायला लागली आहे.
म्हणजे तुम्ही पूर्णपणे याच्या आमच्या प्रोडक्ट पासून समाधान आहात?
हां. हो, अगदी 15 दिवसामध्ये मला हा खूप म्हणजे मोठा फरक जाणवतोय माझ्या शरीरामध्ये. त्याच्यामुळे मला फार त्याच्याबद्दल हे आहे की मग त्याच्यासाठी मी आता सोशल हे समर्थ सोशल फाउंडेशनचे खूप खूप आभार की त्यांनी एवढं चांगलं औषध काढलं आहे, प्रॉडक्ट काढलं आहे. आणि विजयदादा पाटील यांचे पण आभार मला मानायचे की त्यांनी मला योग्य योग्य मार्गदर्शन करून हे प्रॉडक्ट दिलं. त्याच्यामुळे आज मी खूप रिलीफ स्वतःमध्ये, म्हणजे मला स्वतःला रिलीफ खूप वाटतंय, आराम वाटतोय त्याच्यामुळे.
म्हणजे तुम्ही आता आमच्या समर्थ सोशल फाउंडेशनशी जोडल्या गेलेल्या आहात.
हो.
तुम्ही आमच्या संस्थेचं काम करून इथून पुढे तुमच्याही कोण असतील तुमच्या अवतीभोवती त्यांनाही तुम्ही हा संदेश पोहोचवण्याचं काम करा.
हो.
Thank you madam.
हो, जसं मला त्रास झालाय, मी त्रासातून मुक्त झाले, तसं मला इतरांनाही याच्यामधून डायबिटीज मधून मुक्त करायचं आहे. बस एवढी अपेक्षा आहे माझी. धन्यवाद.
Thank you madam.